माळी समाज सेवा बहुउद्देशीय मंडळाच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्यात तब्बल 538 युवक युवतींनी सहभाग नोंदवला. खडकी येथे पार पडलेल्या या मेळाव्याला राज्यभरातून हजारो समाज बांधवांची उपस्थिती लाभली. माळी समाजासाठी काळाची गरज ठरलेला राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा यंदा मोठ्या उत्साहात पार पडला. माळी समाज सेवा बहुउद्देशीय मंडळाच्या वतीने 28 डिसेंबर 2025 रोजी अकोला तालुक्यातील खडकी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पटांगणा शेजारी हा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत चाललेल्या या मेळाव्यात 538 युवक युवतींनी प्रत्यक्ष परिचय दिला. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले आणि संत सावतामाळी यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. समाजातील युवक युवतींसाठी वेळ, श्रम आणि पैशांची बचत व्हावी तसेच योग्य स्थळ सहज मिळावे यासाठी असे परिचय मेळावे आवश्यक असल्याचे मत मेळाव्याचे अध्यक्ष सुभाष भवाने यांनी व्यक्त केले. या मेळाव्यास राज्यभरातून सुमारे 14 ते 15 हजार समाज बांधव उपस्थित होते. विविध क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिनिधींची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमादरम्यान माळी समाजातील माजी पदाधिकारी तसेच नगर परिषद व नगरपंचायतीत निवडून आलेल्या समाज बांधवांचा सत्कार करण्यात आला. शिस्तबद्ध नियोजन, मोठा प्रतिसाद आणि सामाजिक एकतेचे दर्शन घडवणारा हा मेळावा माळी समाजासाठी प्रेरणादायी ठरला, अशी प्रतिक्रिया उपस्थितांनी व्यक्त केली.
या मेळाव्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील युवक युवती सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने इथे उपस्थित होत असतात. दरवर्षी ही संख्या 10 ते 15 हजाराच्या वर राहते असते आणि एका दिवसामध्ये हा सर्व कार्यक्रम आम्हाला पार पाडायचा असतो. यामध्ये आम्ही जास्तीत जास्त या संपूर्ण विदर्भातून, महाराष्ट्रातून येणारे व परराज्यातून सुद्धा आजकाल नोंदणी येऊन आल्यात, त्या मुला मुलींना योग्य ते स्थळ मिळावं ही प्रामाणिक इच्छा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची असते. मंडळाचे जे मार्गदर्शक आहे आदरणीय वामनरावजी वानखडे यांच्या मार्गदर्शनामध्ये हा मेळावा इथे दरवर्षी आयोजित करण्यात येत आहे. या वर्षीचे अध्यक्ष सुभाष भवाने यांच्या मार्गदर्शनामध्ये हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये जवळपास 1500 नोंदणी झाल्या असून वेळेवर सुद्धा ते 300 ते 400 नोंदणी होतात, म्हणजे जवळपास हा आकडा 2000च्या घरात जात असतो आणि सर्व समाज बांधवांना त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतात. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सर्व समाज बांधव यामध्ये सहकार्य करणाऱ्यांना सर्व समाज बांधवांचा मी आभार मानतो.
या मेळाव्यामध्ये जवळपास युवक आणि युवती यांची 1500 जवळपास नोंदणी झालेली आहे आणि सोबतच 221 जाहिराती मिळालेल्या आहेत आणि जवळपास 72 अन्नदाते आम्हाला यावर्षी प्राप्त झालेले आहेत. आणि हा जो खर्च आहे हा सर्व समाजातील लोक स्वतःहून आपल्याकडे घेतात आणि एक समाजाचं कार्य कशा प्रकारे चांगलं करता येईल, मोठं चांगलं करता येईल असा प्रत्येकाचा एक याबाबत मत असते. आणि केवळ एका माळी समाज सेवा बोलते मंडळ किंवा युवक युवती परिचय मेळावा यांचं नसून पूर्ण महाराष्ट्रभरातून येणाऱ्या सर्व माळी समाजाचं यामध्ये योगदान आहे आणि निश्चितच त्यामुळे हा मेळावा मोठा होत आहे.